ज्यांच्यासाठी जगत कल्याणासाठी मी हे केलं तीच लोक आम्हाला त्रास द्यायला ठरली महाराज, तीच लोक आमच्या मागं लागली. तुकाराम महाराजांनी सांगितलं मी वेद निर्माण केला, गाथा निर्माण केला लोकांसाठी, पण लोक माझ्याच मागं लागले. अरे गा कोपला पाटील गावीची हे लोक, कोपला पाटील गावीची हे लोक, कोपला पाटील गावीची हे लोक, कोपला पाटील गावीची हे लोक,
कोपला पाटील गावाची हे लोक, कोपला पाटील गावाची हे लोक, कोपला पाटील गावाची हे लोक, कोपला पाटील गावाची हे लोक.
आता मज भीक कोण घाली, आता मज भीक कोण घाली, आता मज
भीक कोण घाली, आता मज भीक कोण घाली,
आता मज भीक कोण घाली, आता मज भीक कोण घाली, कोपला पाटील गावीची हे लोक, कोपला पाटील गावीची हे लोक, कोपला पाटील गावीची हे लोक, कोपला पाटील गावीची हे लोक,
कोपला पाटील गावचे हे लोक, कोपला पाटील गावचे हे लोक, कोपला पाटील गावचे हे लोक, कोपला पाटील गावचे हे लोक, कोपला पाटील कोकला पाटील.
तुकोबाराय म्हणले, जगत कल्याणासाठी मी जीवन सामान्य जगलो, लोकांचे हाल अपेष्टा सहन केले. एक स्त्री अन्न अन्न करता मेली, पण चांगलं वागून सुद्धा लोक त्रास द्यायला कमी करत नाही. कोपला पाटील गावीची हे लोक, आता मज भीक कोण घाली. आता काय करावं, कुणासाठी जगावं? गावातलेच लोक राहू नको म्हणतात, कुठं जावं आता नेमकं? ज्याच्यासाठी केलं तेच लोक त्रास देऊ लागली. तुकोबारायांनी भंडारा धरला, भंडाऱ्यावरती गेली. गेल्याच्या नंतर घरची परिस्थिती वाईट आहे, तरी सुद्धा महाराज भक्ती सोडली नाही. पण काळजी ईश्वराला आहे ना. पण तुकोबारायच्या पत्नीचं एक वैशिष्ट्य होतं, नीट लक्ष ठेवा. तुकोबारायची पत्नी तुकोबाराय भजन करायला लागली तर तुकोबारायला म्हणायची, हे ज्याचं भजन करतात ना त्या काळ्या विट्याने माझ्या संसारात उद्ध्वस्त केलं. ऐकताय तुम्ही? कोणी केला? कोणी केला? त्या काळ्या विट्याने माझ्या संसाराची राख रांगोळी केली. ह्या काळ्याच्या नादी लागून माझा मालक भजन करीत फिरतोय, त्या काळ्या विट्याचा मुडदा बसवला म्हणायच्या. साधी गोष्ट नाहीये, देवाचा मुडदा बसवायला निघाली, सामान्य ताकद नाहीये. पण तुकोबाराय तरी म्हणायचे, आवले ए आवले, का शिव्या देते की पांडुरंगाला, तो आहे म्हणून आपण जीवन जगतो आहोत. पण सांगू, तुकोबाराय भजन करायचे. जिजामाऊली, एक नियम होता जिजामाऊलीचा. माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, ए पोरो शांत बसा रे, एक शांत बस. जिजामाऊलीचा एक नियम होता, राग राग करायच्या तुकोबारायावरती, भजन केलं म्हणून संसाराकडे लक्ष नाही म्हणून. पण तुकोबारायाला जेवू घातल्याशिवाय जिजामाऊली आयुष्यात कधीच जेवली नाही. ऐकताय तुम्ही? जिजामाऊली एवढंही घरी काही नव्हतं, पण एक भाकर करायच्या चुलीवरती, ती भाकरी टोपलीत घालायच्या आणि जिथं तुकाराम महाराज असतील तिथं जाऊन पहिलं त्यांना जेवू घालायचं, मग आपण जेवायचं. देवाला विरोध करीत होते आपण, आपल्या मालकाला कधीच विरोध केला नाही तिने. भाकरी टोपल्यामध्ये घालायचे, रस्त्याला निघायचे. तुकोबाराय काही सांगून बी जात नव्हते. ज्या वाटेला गेलं त्या वाटेला कान लावायचा, ज्या मातीतून विठ्ठल विठ्ठल ध्वनी येईल त्या वाटेला निघायच्या. एक दिवस रस्त्याने चालल्या होत्या, नीट लक्ष द्या, रस्त्याने चालल्या होत्या. जाता जाता झालं काय माहिती का, अर्धा डोंगर चढून झाला, दुपारी बारा एक वाजले होते आणि माझ्या मालकाला, माझ्या बुवांना भूक लागली असेल म्हणून जिजामाऊलीनी सर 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 चालायला गेल्या. डोंगर चढत होते, डोंगर चढता चढता अजून कितीवरी राहिला म्हणून बघायला गेल्या. पाय उचलला आणि पाय पडला, ते एका अशा काट्यावरती पाय पडला, तो काटा आरपार झाला पायातून, खालून जे बुडला ते डायरेक्ट वरून निघाला, रक्त वाहू लागलं, पाय सुजला.
जिजामाऊली खाली पडल्या, डोक्यावरची पाटी खाली पडली, ते पाण्याचा भोपळा होता तो खाली पडला, त्यातली भाकर एका बाजूला जाऊन पडली. जिजामाऊली पाय धरून बसल्या. पाय सुजला महाराज दोन सेकंदामध्ये पाय सुजला. आता काय करावं विचार करत होत्या, कसं करावं आता, कोण असेल बरं, निर्जन जंगलामध्ये दुसरं तिसरं कोणी पण नाही. वरी मालक भजन करीत बसलाय, मागं पुढं बघितलं कोणीच दिसलं नाही. शेवटी डोळे बंद केले आणि डोळे बंद करून जिजामाऊलीने डोळे उघडले, बघितलं तर समोरून एक गायीक राखणार पोरग येत होतं. त्याच्या खांद्यावर कांबळी, हातामध्ये काठी, सुंदर गोर गोमट, राजस सुकुमार, सुंदर प्रसन्न चेहरा दिसला. आणि त्याला विचारलं, ए बाळा, काय इकडे इकडे. आले जवळ. काय आई, तुला काटा काढता येतो का रे? कोण विचारते? कोण विचारते? जिजामाऊली. कुणाला विचारते? तर पोराला. काय म्हणते म्हणते का, तुला काटा काढता येतो का? त्याने सांगितलं, आई मी लई मोठे मोठे काटे काढले, तर ह्या काट्याचं काय सांगायलीस मला तू? तुझ्या पायातला काटा सामान्य आहे, मी मोठमोठ्याचे काटे काढले. बरं काढ मग. खाली बसले. ते कोण होतं काटा काढाय आलेलं? बेलुऱ्याचं कोणी होतं? कोण होतं मग? जगाचा चालक, ज्याचं रात्रंदिवस तुकाराम महाराज भजन करायचे, ज्याचं भजन करायचे रात्रंदिवस भजन करणाऱ्याला नंतर देव भेटला, पण भजन करणाऱ्याची सेवा करणाऱ्या जिजामाऊलीला सगळ्यात पहिल्यांदा भेटला. येऊन बसले जवळ. आईसाहेब, काय तुमच्या पायातला काटा काढायचा असेल तर तुमचा पाय मांडीवर घ्यावा लागेल मला, असा तुम्ही बसा. अरे घे बाबा पाय घे मांडीवर, काय अडचण नाही, काढ काटा, काय काढायचं ते. बसल्या जिजामाऊली, त्याने पाय मांडीवरती घेतला जिजामाऊलीचा, हळूच काट्याला हात लावला आणि विचारतात, आई त्रास होतोय का, काटा दुखतोय का? भगवंताने काय किमया केली महाराज, पायाला हात लावल्याबरोबर ते जिजामाऊलीचा अर्धा पाय सुजलेला उतरून गेला. जे तकलीफ होत होती ते दुःख कमी झालं. आणि पाय जवळ घेऊन, जिजामाऊलीचा पाय जवळ घेऊन परमात्मा म्हणाले, आईसाहेब काटा दिसत नाही हो, वरून निघाला पण आतला दिसत नाही. काटा काढायची एक पद्धत असते, सगळ्याला माहिती आहे शेतकरी माणसांना. काटा जर दिसत नसला तर काय करावं लागतं? हिंगोलीला जाऊन रॉकेल आणावं लागतं. मग काय करावं लागतं? काटा दिसत नसेल तर आपला थुंका जिथं काटा बुडला तिथं लावावा लागतो, त्याला साफ करावं लागतं, तेव्हा त्यातला मधला काटा दिसतो. आता थोडा विचार करा, जिजामाऊलीचा पाय परमात्म्याने मांडीवरती धरलेला आणि देवाने साक्षात आपल्या तोंडातला थुंका काढला आणि जिजामाऊलीच्या पायाला लावला आणि तिथली जागा साफ केली. आणि मग म्हटले, हा आईसाहेब आत्ता काटा दिसला, आत्ता मी काटा काढतो.
अरे ज्याला जग निर्माण करता येतं त्याला काटा काढायला किती वेळ लागतं मायबाप. हा, नुसता हात लावल्याबरोबर सगळं दुःख विसरल्या आणि काट्याकडे बघितल्याबरोबर काटा निघून बाहेर पडला. बाहेर पडल्यावर आणि जिजामाऊली म्हणाल्या, का रे तू इथंच राहतो का गाई चरायला? म्हणल्या, हो आई साहेब, मी सगळीकडे राहतो, जिथं जिथं माझं भजन करणारे, माझं स्मरण करणारे लोक तिथं तिथं मी राहतो. बरं झालं संकटाच्या काळात आलात, चांगलं वाटलं, धन्यवाद तुला. देव म्हणले, आई काल मला कशाला धन्यवाद देते, ते बसलंय ना बुवा तिथे भजन करीत, त्याच्यामुळे मला यावं लागलं, नुसतं धन्यवाद काय. ते पडलेली भाकरी गोळा केली, टोपलीत टाकली, ते पाण्याचा भोपळा तसाच हातामध्ये दिला. जिजामाऊली पुढं चालू लागल्या, पण दोन तीन पावलं पुढं गेल्यानं गेलं की जिजामाऊलीच्या लक्षात आलं, थोडी शंका वाटली मनामध्ये. जिजामाऊली म्हणल्या, एवढ्या मोठ्या डोंगरामध्ये जंगलामध्ये कोण असेल बरं दुसरं तिसरं, नेमकं मला काटा बुडल्या बुडल्या आलं कसं असेल? मागं फिरून बघितलं तर दिसायला तयार नाही, पुढं बघितलं तर पुढं चालताना दिसलं. अरे ह्या आत्ता मागं होतं, पुढं कुठून गेलं म्हणून मागं बघायला गेल्या तर मागंही दिसलं. मग जिजामाऊलीच्या लक्षात आलं की नक्की कोण आहे, हे नक्की ते काळच असणार, याच्याशिवाय दुसरं कोणीच नसणार, त्याच्याशिवाय कामच नाही, ह्याला तर मी शिव्या देते आणि हेच आलं का म्हणून शेवटी जिजामाऊलीने काय केलं माहितीये का? काळ्या विठ्या, तुला बघायचं नाही, तुझ्यामुळे संसाराची राखरांगोळी झाली, शेवटी तूच आला होता का, तुझ्याकडे बघायचं नाही, पुढेही बघत नाही मागेही बघत नाही, पुढं बघितलं तर पुढे तेच दिसू लागलं, मागे बघितलं तर तेच दिसू लागलं, डावीकडे बघितलं तरी तेच दिसतं, उजवीकडे बघितलं तरी तेच दिसतं, आत हरी बाहेर हरी, हरीने घरी कोंडिले, सगळ्या ठिकाणी तोच दिसू लागला. जिजाबाई म्हणलं, तुझ्याकडे बघायचं नाही, मी डोळे बंद करून घेते. डोळे बंद केलं तर आतमध्ये कोण? आतमध्ये बी तेच दिसू लागलं. आणि शेवटी झालं काय माहितीये का? शेवटी तुकोबऱ्यापर्यंत जिजामाऊली गेल्या. गेल्यानंतर तुकोबऱ्याने सगळं सांगितलं आणि जेव तुकोबऱ्याने जेवायला बसवलं. बसल्यानंतर एकच भाकर मायबाप, ताटामध्ये एकच भाकर टोपलीमध्ये, आणि तेवढ्यामध्ये साक्षात परमात्मा विठ्ठल प्रगट झाले. आणि देव आल्याबरोबर तुकोबाराय म्हणले, देवा बरं झालं गडे आलास, आता भुकेचे टायमिंग झाले, जेवायला बस. ऐका ऐका, नीट लक्ष देऊन ऐका, जेवायला बस. तुकोबाराय देवाला जेवायला बस म्हणून गेले, पण जिजाबाईला चिंता पडली, भाकरी एकच आहे, आता वाढायची कुणाला, मालकाला का देवाला? आणि शहाण्या मावल्या, जुन्या मावल्या, आमच्या जुन्या मंडळी टोपलं कधीही उघडं ठेवीत नव्हत्या. अर्धी भाकर राहू द्या, एक भाकर राहू द्या, ते टोपलं झाकून ठेवायचे, त्याच्यावरती कापड असायचं.
हा, जिजा माऊलीने सांगितलं एक असू द्या, पण ते झाकून ठेवलं, फडकं घेतलं आणि त्याच्यावरती झाकलं आणि हळूच फडक्याच्या हातमध्ये हात घातला आणि एक भाकर काढून कशी दाखवावी बाबा म्हणून जिजा माऊलीने हात घातला फडक्याच्या खाली टोपल्यामध्ये, त्यातली एक भाकर काढली आणि तुकोबारायला वाढली. आणि मग तुकोबाराय म्हणाले, आवले अगं देवाला वाडकी जेवायला. आता देवाला वाडकी म्हणल्यावर जिजाबाईचं मन आता हळूहळू लहान होत होतं, आता कसं करू, भाकरच नाही त्याच्यामध्ये. पण म्हणली काय सांगावं, राहिली असेल थोडीफार बघावं म्हणून जेव्हा परत हात घातला तर परत एक भाकर लागली हाताला, तेही भाकर काढली, देवाला वाढली. वाढल्याच्या नंतर जिजाबाई मनातल्या मनामध्ये भाकर एकच आणली होती, ही भाकर निघाली कुठून? परत हात घातला तर परत अजून एक भाकर लागली महाराज हाताला. जिजाबाई म्हणली काय माझी मंगळाई पावली. कोण पावली? कोण पावली? विठ्ठल नाही, मग माझी मंगळाई पावली म्हणली, माझ्या देवीनं भाकरी दिल्या म्हणली, कृपा केली म्हणली माझ्यावरती, मंगळाई माझी पावली म्हणली. आणि एवढं सगळं झाल्याच्या नंतर देवाने भेट दिली, आशीर्वाद दिला. मी हे का सांगितलं महाराज, चांगलं काम करणाऱ्या माणसाला त्रास होतो.